आपण आज दापोली ST stand इथे आहोत. इथे पाहताय आपण सकाळपासून प्रवाशांची इथे अगदी खोळंबा झाले आहे. ST महामंडळाने घेतलेल्या संपामुळे अनेक ठिकाणी जाणारे प्रवासी आहेत खेडेगावातून. इथे सुद्धा ST महामंडळाकडून एसट्या बंद करण्यात आलेल्या आहे. ST महामंडळाच्या काय मागण्या आहेत याबद्दल 11 वाजता मुख्यमंत्री साहेबांची कॅबिनेट बैठक घेण्यात याच्यामध्ये निर्णय सांगितला जाईल. याबद्दल आपण आपल्याबरोबर नाव काय तुमचं?
शेख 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 प्रवासी शेख शेख.
आपल्याबरोबर शेख आहेत, यांच्याकडून आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया.
चंद्रशेखर शेख. हां.
सर, काय तुमची म्हणजे सकाळपासून इथे ST महामंडळाचा संप ठेवण्यात येत आहे, प्रवाशांचे हाल होत आहेत, काय सांगाल?
नमस्ते, मी चंद्रशेखर शेठ बोलतो आहे. सकाळी अचानक संप पुकारल्यामुळे बाहेरगावीहून आलेले, गणपतीसाठी आलेले लोक जे आहेत त्यांची घरी जाण्याची जी धावपळ आहे किंवा जे सामान वगैरे आणलेलं आहे ते नेण्यासाठी त्यांची खूप अडचण झालेली आहे आणि ST महामंडळाने आधी डिक्लेअर न केल्यामुळे, अचानक संप केल्यामुळे प्रवाशांचे हाल झालेले आहेत. तर यावर ST महामंडळाने योग्य ते कार्यवाही करायला पाहिजे, आधी सांगायला पाहिजे आणि नंतर काय असेल ते त्यांचा संप करायला पाहिजे, असं प्रवाशांकडून आमचं म्हणणं आहे.
11 वाजता मुख्यमंत्री साहेबांची कॅबिनेट बैठक घेतली जात आहे, यामध्ये नक्कीच प्रवाशांना दिलासा दिला जाईल.
हां, यामध्ये प्रवाशांना दिलासा मिळावा, ST महामंडळांच्या कर्मचाऱ्यांना पण मिळावा ना असं ना, पण प्रवाशांना दिलासा मिळावा आणि त्यांच्या अडचणी दूर दूर व्हाव्या.
आपण पाहताय ST प्रवाशांच्या अशा मागण्या याकडे लवकरात लवकर मुख्यमंत्री साहेब यांची 11 वाजता कॅबिनेट बैठक घेतली जात आहे. यामध्ये नक्कीच प्रवाशांना दिलासा मिळाला जाईल व ST महामंडळाचा प्रवास पुन्हा एकदा सुरू करण्यात येईल. सुदेश तांबे, VIDYA VANDA NEWS, DAPOLI.